नमस्कार सगळ्या आपल्या यूट्यूब फॅमिलीला.
नमस्कार.
मी Manisha Walunj.
आणि मी वनिता वाळुंज.
तर आम्ही दोघी सख्या जावा.
हो.
तर आमच्या दोघींचा व्हिडिओ काढण्याचं एकच कारण आहे. वनिता, आपण कुठे गेलतो काल?
काल मोराच्या चिंचोलीला मस्त वन डे ट्रिप काढली आणि छान एन्जॉय केला.
तर आम्ही दोघी आणि आमच्या मैत्रिणी, आम्ही सगळे जण एकत्र मिळून मोराच्या चिंचोलीला गेलो होतो मैत्रिणीनं. तर तिथे सुंदर असा वॉटर पार्क आहे. उन्हाळ्याचा दिवस आहे, थंडगार कुठंतरी मैत्रीण चाललं होतं पाण्यामध्ये एन्जॉय करावा.
हो, आणि खूप उन्हाळा असल्यामुळे वॉटर पार्कला मस्त मजा आली. मस्त राईड्स आहेत तिथं, मस्त खेळायला.
कारण आता शेतामध्ये शेतीची सगळ्या मैत्रिणीला कामं असतात, आम्हालाही असते. आता आमचे कांदे काढणी चालू होणार आहे. म्हटलं इथून मागं कांद्याच्या खुरापण्या, उन्हाचा एक खूप म्हणजे असं घरी राहून राहून काहीतरी संसाराच्या रगाड्यातून थोडं तरी म्हटलं एन्जॉय ट्रिप करावी म्हणून आम्ही सगळ्या मैत्रिणींनी ठरवली आणि आपली ट्रिप
एन्जॉय करू. मस्त झाली.
तर मोराची चिंचोली मैत्रिणी कशावरून नाव पडलंय तर आम्हालाही काय माहीत नव्हतं. तिथं गेल्यावर पहिल्यांदाच गेलो म्हटल्यावर तिथल्या आजीबाईंनी सांगितलं का नाही त्या मावशी लोकांनी.
आणि हो, आणि तिथे खूप मोर आहेत, चिंचेची झाडं आहेत, म्हणून त्याचं मोराची चिंचोली असं नाव पडलंय.
कारण तिथल्या मावशीने सांगितलं. तर आम्हालाही ना जाता येताना रस्त्याने मोर देखील दिसले, पण ज्या ठिकाणी गेलो ना आम्ही तिथं तिथं नाही भेटले आहे ना म्हणतात 6च्या नंतर येते.
नाही, आपण संध्याकाळी थांबलो नाही, पण नंतर दिसले नाही येताना.
हां, येताना दिसले संध्याकाळच्या 6च्या वेळेसला येते. मोठे मोठे प्राणी संग्रहालय आहे तिथं, म्हणजे प्रत्यक्षात प्राणी नाही परंतु लहान मुलांसाठी
मस्त उंट आहे, गाडी काय घोडा सफारी आहे, बैलगाडी सफारी, ट्रॅक्टर सफारी मस्त आहे. फिरायला छान आहे.
वेगवेगळ्या राईड्स आहे. तर खरंच असं आमचं मत आहे दोघींचंही पण, कारण ज्या मैत्रिणीला आपली लहान मुलं किंवा एकत्र ग्रुपने जायचं असं आणि भारी तिथे मनमुराद आनंद लुटायचा असेल तर खरंच सगळ्या आपल्या मैत्रिणींनी जावं, हाच आमचा उद्देश आहे.
हो.
आणि म्हटलं चला बसलोय निवांत.
आणि तिथे खूप असं छान बालपणीच्या आठवणी, झोका खेळण्याचा. लय दिवसातून झोका खेळायला भेटला.
बालपणच्या आठवणी आपल्या ताज्या झाल्या.
चिंचेच्या झाडाला झोका झुलायला भेटला, भारी मस्त.
सगळ्या मैत्रिणी खूप झोक्यावर आनंद लुटला. तर भारी भारी असं झोके खेळले आणि छान छान गाणी पण म्हणलं, झुले बाई झुला.
हो. <laughs> जुनं काहीतरी.
तर लहानपणाच्या आठवणी आपल्या ताज्या झाल्या. आणि त्यानंतर आपण कुठे गेलो?
मग गेलो वॉटर पार्कला मस्त एन्जॉय करायला.
हां ना,
हम्म. सकाळी तसं तर गेल्या गेल्या पहिले दाबून नाश्ता केला, welcome juice पेलो आणि मिसळ आणि शिरा होता.
नाश्त्यामध्ये काय होतं सांग?
असं मस्त छान.
मिसळ मिसळ पाव मस्तपैकी आणि पायनॅपल शिरा होता. तर सगळ्यांनी नाश्ता केला आणि नाश्ता केल्यानंतर झोक्यावर झोका खेळलं आणि त्यानंतर वॉटर पार्कला गेलो.
हम्म.
तिथं
वॉटर पार्कला पण छान रायडिंग, छान राईड्स आहेत.
आमच्या वनिताला तर लय पाण्यात डुबक्या मारायला आवडते.
हो, मी तर इतक्या उड्या मारल्या त्या वॉटर पार्कमध्ये.
ती पाण्यातूनच बाहेर निघत नव्हती. तिला पाणी खूप आवडत आहे बाबा. आपल्याला पाण्याची भीती वाटते, पण पाणी लिमिटेड होत आहे ना, कमरेपर्यंत काही ठिकाणी गुडघ्यापर्यंत, गुडघ्याच्या खाली असं म्हणजे 2-3 स्टेपमध्ये पाणी होतं.
3 फूट होतं, 3 फूट.
म्हणून सगळ्यांनी भारी असं एन्जॉय केला. मस्त वेगवेगळ्या राईड्स होत्या. सगळ्यांनी मनमुराद असा आनंद घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपण वळालो कुठं?
पाण्यातून बाहेर आल्यावर.
मग परत जेवण, परत जेवण.
जेवण.
मस्त. जेवणातले आयटम तर सांगू शकत नाही आणि आपण तेवढे खाऊ पण शकत नाही.
ताई आल्या का काय?
या ना ताई.
तर आमच्या ताईबाई आमचं चाललंय व्हिडिओ काढायचं काम.
काय चाललंय तुमचं?
आमच्या ताईबाई पण होत्या का इकडे सारखा ताई पण आल्या आमच्या.
काल आपण ट्रिपला गेलो आणि
आम्ही बसले व्हिडिओ काढत, आमच्या ताई पण होत्या. तर आम्ही ताई आमच्या अजून बऱ्याच सगळ्या मैत्रिणी होत्या, आम्ही सगळे गेलो. ताई, आमचा विषय चाललाय आता आपण काय काय खाल्लं तिथं कालला मोराच्या चिंचोलीला. जेवणामध्ये काय होतं?
सगळ्यात पहिलं आंबरस पोळी होती.
आंबरस पोळी.
पोळी पोळी होती पुरणाची.
आंबरस पोळी, बेसन भाकर, बेसन भाकर, मासवडी भाकरी, चपाती,
गुळवणी पण होतं, साजूक तुपातली लापशी होती. अजून बटाट्याची भाजी.
बटाट्याची भाजी, रस, खीर, कढी.
इतके सारे आयटम होते, बाप रे बाप.
वरण भात, कोशिंबीर, खोबरे चटणी, शेंगदाणा चटणी, लोणचं, चपाती, कढी, भरपूर मिरचीचा
मिरचीचा ठेचा.
म्हणजे हे सगळं सगळं आलं होतं जेवणात.
ठेचा.
एवढं नुसतं होतं असं नाही, सगळं ताटामध्ये ज्याला जे पाहिजे ते घ्यायचं आणि तेही अनलिमिटेड.
हो, खवय्यांची तर मस्त खवय्यागिरी चालेल तिथे गेले.
जास्त खीर कोण प्यालं, ताक कढी कोण पिलं, आंबरस कोण पिलं जास्त ताई?
सगळे ज्यांना आवडेल ते.
Manisha Walunj आमच्या ताई खूप पिल्या. ताईंच्या आवडता आयटम आहे आंबरस.
हा, मी मी पिले बाबा जास्त. मला आंबरस आणि कढी जास्त आवडती, तर मग खरंच मी खूप आंबरस पिले. तर सगळं म्हणजे असं आपलं महाराष्ट्रीयन थाळी होती परिपूर्ण आहे ना ताई?
आणि मस्त होती.
मासवडी.
अजिबात स्पायसी वगैरे.
आणि मी एक व्हिडिओ काढलाय ना सगळा, प्रत्येक आपल्या ग्रुपमध्ये विचारलं कुणाला काय आवडतं, कुणाला काय आवडतं, प्रत्येकाची वेगवेगळी फरमाईश होती, जे आवडतंय ते ते सगळ्यांनी सांगितलं. तर ताईंची पण कामं चालू होती. ताई, काही कामं चालू होती आपण मोराच्या चिंचोली जायच्या आधी?
कांद्यातले गवत काढणे.
हा, कांद्यातलं गवत काढत होते आपण. ताईला पण म्हटलं चला आपण जाऊ मस्तपैकी फिरून येऊ. तर ताई, तुम्हाला कसं वाटलं ते सांगा आपण तिकडे गेलो.
छान वाटलं.
परत जायची इच्छा आहे का?
आहे ना.
<laughs> मस्त पैकी आमच्या ताईंनी सुद्धा <laughs> म्हटलं चला आता
ताईला पण टी शर्ट, नाईट पॅन्ट घालायला भेटली, मग काय मजा आहे ताईची.
छान परत जाण्यास.
खरं म्हणजे कसं आहे मैत्रीण माहितीये का, आपण सगळेजण शेतात घरात सगळं काही काम करतो, पण कुठंतरी जावं वाटतं. आणि रोजच काय आपण नटून थटून घरात बसत नाही, पण कधीतरी कुठं बाहेर गेल्यावर बाहेरच्याही वातावरणात सूट होईन अशा पद्धतीने हा हा केलं पाहिजे म्हणून आम्ही सगळे आनंदात गेलो.
सगळा थकवा दूर होतो.
जेवण खावण झालं आणि जेवण झाल्यानंतर आमरस पेल्यानंतर आली सुस्ती.
सुस्त आणि मस्त बाजांवरती जाऊन झाडाखाली आराम केला आणि मस्त कोणी
छान मोठे मोठे असे झाड होते पिंपळाचे, काय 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 हा
पण सगळे आयुर्वेदिक झाडं होती जे आपल्या शरीरावरती काही पण
आवळा, कौट, परत
आडोसा.
चिंच.
आयुर्वेदामध्ये कधी पण उपयोगी पडतील अशी झाडं होती सगळे.
आडोसा.
हा म्हणजे खूप वेगवेगळे आणि पूर्ण निसर्ग सौंदर्य होतं सगळ्या रानोबा. किती झाडं होती ताई ना? मग
भरपूर होती
भरपूर झाडे.
त्या अशा बाजा होत्या त्या विणलेल्या असतात ते कसले दोरा असते होते काय ते,
नायलॉनची रस्सी होती ती.
नाही.
हा रशी त्याने विणलेल्या. आणि बाजांवरती मस्तपैकी आराम केला आम्ही.
एखादा तास केला असेल है ना, एक तासभर. आणि त्यानंतर मग पूर्ण गार्डनमध्ये पुन्हा फिरायला चालू केलं.
फिरलो. म्हणजे मला सगळ्यात पहिलं सायकलिंग रोपवे करायचा होता. माझी लय दिवसाची हे होती.
सायकलिंग भारी. मग वनिता आता पुढचे आम्ही आहे ना, आता हा व्हिडिओ झाल्यानंतर उद्या परवा एक व्हिडिओमध्ये तर काय एवढं आम्ही फिरलो एवढं होणार नाही, दोन तीन व्हिडिओ होणार आहे.
आणि छान केली सायकलिंग रोपवे.
वनिताने सायकलिंग कशा पद्धतीने केली आणि रोपवे ट्रॉल्या होत्या ना, वेगवेगळं.
हो. ट्रॉली रोपवे मध्ये खूप वेळा बसलो होतो, पण सायकलिंग रोपवे मध्ये नव्हतो बसलो, त्याच्यामुळे बसलो.
म्हणून मग ते पण सगळ्यांनी इच्छा पूर्ण करून घेतली मस्तपैकी.
न घाबरता. पण आमच्या ताई घाबरल्या आणि सगळ्यांच्या बॅगा सांभाळत व्हिडिओ काढत बसल्या.
आणि घाबरायचा सवाल नाही. मी किती का मोठ्या मोठ्या रोपवेमध्ये बसले, पाळण्यांमध्ये बसले, तसं नाही, पण म्हटलं चला तुम्ही करा मजा, मी काढते तुमचे व्हिडिओ, असं झालेलं आहे. म्हणून मी बसली नाही त्याच्यामध्ये, फक्त सायकलिंग केली, नाही तर बाकी सगळं एन्जॉय केला.
सायकलिंग झाल्यावर जादूचे खेळ पाहिले.
आणि तो पूल कोणता होता असा तो?
झुलता.
झुलता पूल होता, झुलता आणि वर्मा ब्रिज.
त्याचं वर्मा बर्मा ब्रिज नाव आहे मैत्रिणी.
बर्मा ब्रिज,
त्या ब्रिज असं म्हणजे खरंच खूप वेगवेगळ्या सफारी आहे ते. तर सगळ्यांनी एकदा तिथं जा, असा मनमुराद आनंद घ्या. नंतर बाहेर येताना परत नाश्ता पाणी, चहा.
छान चहा, कॉफी, नाश्ता, भेळ.
भेळ.
नंतर परत आपल्या पोटात जागा नसताना पण भरपूर काय काय भेटतं.
तर अशी आम्ही अशी मस्तपैकी मैत्रीण सहल केलेली आहे आम्ही सगळ्या मैत्रिणी एकत्र येऊन. तर तुमची देखील इच्छा असेल तर तुम्ही देखील जावं आणि अशी मज्जा सगळ्यांनी करून या.
हो, तरी आता सध्या आंबरस पार्टी चालू झाली आणि काय म्हणतात?
<laughs> हुरडा पार्टी असती पण ती बंद झाली, कारण आता हुरड्याचं सीझन संपलेलं आहे.
झाली.
आता कसं हुरडा कशाचा असतो ताई? ज्वारी, गहू आणि हुळा, हरभऱ्याचा.
ज्वारी, बाजरी, हरभरा.
तर आता हे संपलेले आहेत आता म्हणून
बोरं, आवळं, चिंचा हे सगळं संपलंय.
संपलेलं आहे म्हणून आता ते बंद झालेले आहे हुरडा पार्टी आणि आता आमरस पार्टी चालू झालेली आहे. अनलिमिटेड आमरस मैत्रिणी, ज्याला जितका खायचा प्यायचा तितका खा प्या आणि मस्त आनंद घेऊन या. तर आम्ही जे जे आनंद लुटलेला आहे ते ते व्हिडिओ तुम्हाला उद्या परवाच्या ब्लॉगमध्ये आपल्या येऊन जातील. तर मैत्रिणी, आता सगळ्यांना बाय आणि थांबतो आम्ही इथेच. बाय बाय करा.
बाय.
एकदा जाऊन या, बाय.
हा.